श्री स्वामी समर्थ. 2025 हे वर्ष काही लोकांसाठी खूप चांगलं जाणार आहे. या काळात त्यांच्याकडे प्रचंड पैसा येणार आहे. त्यांच्या मान सन्मानामध्ये वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार महत्त्वाच्या राशी. मेष रास. या राशीच्या लोकांसाठी येणारं वर्ष हे अनेक अर्थानं लकी असणार आहे. मात्र धनाच्या बाबतीमध्ये 2025 साली हे लोक विशेष लकी ठरणार आहे. 2025मध्ये या लोकांना मोठ्या प्रमाणात पैसा मिळण्याचा योग आहे. वृषभ रास. या राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं राहणार आहे. पुढील वर्षी या लोकांना त्यांच्या मेहनतीचं संपूर्ण फळ मिळणार आहे. सोबतच ते जे काही कार्य करतील ते कार्य सिद्धीत जाणार आहे. मिथुन रास. या राशींच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष अतिशय लाभदायक ठरणार आहे. या वर्षामध्ये मिथुन राशींच्या लोकांच्या सर्व इच्छा कमी कष्टात पूर्ण होणार आहेत. आयुष्यात आनंद राहील. वर्षभर शुभवार्ता मिळत राहतील. हातामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा येण्याचा योग आहे. कर्क रास. 2025 हे वर्ष कर्क राशींच्या लोकांसाठी खूपच चांगलं असणार आहे. या काळात त्यांचं प्रत्येक काम पूर्ण होणार आहे. तसेच अनेक वर्षांपासून ज्याची प्रतीक्षा आहे असं एखादं काम होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.